बोला.
रावेर पाल रस्ता हायवे कृती समितीची आधीपासून मागणी आहे की हा रावेर पाल रस्ता प्रजिमा क्रमांक एक मधून काढून याला हायवे मध्ये रूपांतरित करण्यात यावं. कारण काय की ह्या रस्त्याचं इस्टिमेट जे बनवलं जातं बीएमसी कडून, हे फक्त नऊ टनच्या किंवा दहा टनच्या गाडीचं इस्टिमेट बनवलं जातं. परंतु प्रत्यक्षामध्ये आपण पाहू शकता की या ठिकाणी आता जवळजवळ तीस टनची जम्मू काश्मीर पासिंगची गाडी या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे अशा तीस चाळीस टनच्या गाड्या दररोज वापरतात आणि रस्ता असा बनतोय की या ठिकाणी खाली डांबर टाकलं जात नाहीये. हा रस्ता टिकणार आहे का? हा रस्ता टिकू शकत नाही. त्यामुळेच आमचा हा संघर्ष आहे. तुम्ही गाडी बघू शकता, इकडे बघा, या गाड्या बघा, या गाडी लोडेड पूर्ण गाडी भरलेली आहे.
पूर्ण गाडी बघा, दिवसभरामध्ये अशा दोनशे तीनशे गाड्या दररोज जातात.
दिवसभरामध्ये त्या पंचवीसशे गाड्या घेऊन वापरतात.
बर.
त्यामुळे अशा अवजड वाहतुकीला आम्हाला बंदी घालायची आहे. आणि तुम्ही अवजड वाहतुकीला बंदी घालत जर नसाल तर कमीत कमी रस्ता तरी चांगला बनवा की रस्ता टिकायला तरी पाहिजे कमीत कमी दोन चार पाच महिने. परंतु हा रस्ता टिकणार नाही आहे असं आम्हाला वाटतंय.
नाही.
त्यामुळे अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी यावं. आज संडेचा बहाणा करून मटण डे साजरा करता अधिकारी घरी झोपले आणि आम्ही नागरिक वैतागलो आहे.
ठीक. तुम्ही याच्या अगोदर होते आधी, त्या वेळे डांबर टाकलं नव्हतं ना?
नाही, त्याच्यानंतर टाकलं.
होतं ना ना त्याच्यानंतर म्हणजे जवळजवळ एक फूट केला तवा तवा डा- डांबर टाकलं.
अरे बाबा, डांबर टाकलेलंच नाहीये.
बर
बीबीएम मध्ये खाली डांबराचा स्प्रे मारावा लागतो, त्याच्यानंतर तिच्यावरती बीबीएम ची काळी खळी टाकावं लागते, त्याच्यानंतर मग त्याला रोलरने प्रेसिंग करावं लागते, परत डांबावर लागते आणि कच मारावा लागतो.
बर बरोबर बरोबर
ही प्रोसिजर आहे बीबीएम ची.
बरोबर.
पण या ठिकाणी कुठले डांबर न टाकता सर्रासपणे धुडधाक चालू आहे आणि खळी अंथरणं सुरू आहे या ठिकाणी. म्हणजे अधिकाऱ्यांना या ठिकाणी टक्केवारी चांगल्या प्रकारे मिळते आणि अधिकारी घरात जाऊन झोपले आहे आणि ठेकेदार मस्त घरी झोपलेला आहे आणि मजूर या ठिकाणी काम करताय, त्यांना गावकऱ्यांना त्रास होतोय.
बर.
म्हणजे शासन सुस्त, अधिकारी मस्त आणि मुदलवाले कुटुंबाचे नागरिक त्रस्त. कथाने व्यथा आमच्या आदिवासी गावांची आमची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि अधिकारी लक्ष द्यायला तयार नाहीये, कारण सर्रास बोगस काम चालू आहे.
जोपर्यंत डांबरीकरण इथं खाली बीबीएम.
खाली आधी डांबर टाकलं जाईल, त्याच्यानंतर त्यावर खडी टाकली जाईल, तेव्हा रस्ता टिकेल तो, तो रस्ता टिकणार नाही. आमचे योगेश भाऊ पाटील जे आहे रावेर पाल रस्ता हायवे कृती समितीचे, यांच्या अध्यक्षतेखाली या रस्ता या ठिकाणी बंद करण्यात येणार आहे.
ओके, ठीक आहे.
चालू केला ना, चालू केला ना, चालू केला ना. पहिले गेला वर. हां, आणि मुलाखत.
आज मुंदलवाडी ते रावेर या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे. या रस्ताकरता मागील सहा महिन्यापासून अ, रावेर पाल रस्ता हायवे कृती समिती यांच्या वतीने आंदोलन छेडण्यात आलेलं होतं आणि रस्ता दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आलेली होती. तर त्या मागणीला अनुसरून आमदार साहेबांनी अधिकाऱ्यांनी विनंतीला मान देऊन रस्ता तो सुरू केलेला आहे. परंतु प्रॉब्लेम असा आहे की बी बी एम करत असताना खाली डांबर टाकावं लागतं आणि डांबरावरती खडी टाकावी लागते, तेव्हा तो आणि त्यावर रस्ता प्रेसिंग करावा लागतो, तेव्हा रस्ता चिपकला जातो. परंतु या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं खाली डांबर नसताना डांबर नाही आहे आणि डायरेक्ट खडी या ठिकाणी टाकण्याचं काम चालू आहे आणि ठेकेदार लोकांकडे यांच्या मनमानीने ठेकेदार काम करत आहे आणि इथले अधिकारी टक्केवारी घेऊन घरात शांत झोपलेले आहेत. परंतु यांचा कुठल्याही द- ठेकेदारावर दबाव नाही आहे, कारण अधिकारी लोकांना टक्केवारी चांगल्या प्रकारे मिळालेली असते. त्यामुळे या अधिकारी लोक या ठेकेदाराकडे कुठले लक्ष देत नाही आणि परिणामी त्रास आम्हाला भोगावा लागतो की हा रस्ता टिकणार नाही, कारण खाली डांबरच नाही आहे, ते खडी पकड करू शकत नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की लवकरात लवकर हे बोगस काम बंद करावं, अन्यथा या ठिकाणी आत्ता एवढ्यामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामास ठेकेदार आणि पी डब्ल्यू डीचे अधिकारी हे जबाबदार असतील. या ठिकाणी रावेर तालुका हायवे कृती समितीचे अध्यक्ष आदरणीय योगेश भाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली फार मोठं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येणार आहे.
हो, पा- मी द्या खाली डांबर मारलं. हे चिटकून द्या खाली. नाही तर ते काय करते आता ते वरून ते टाकून देते ना हे.
ओके. सुनील जवळ हां आणि मुलाखत.
आज अ, मुंदलवाडी अ, ते रावेर या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे. या रस्ताकरता मागील सहा महिन्यापासून अ, रावेर पाल रस्ता हायवे कृती समिती यांच्या वतीने आंदोलन छेडण्यात आलेलं होतं आणि रस्ता दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आलेली होती. तर त्या मागणीला अनुसरून आमदार साहेबांनी अधिकाऱ्यांनी विनंतीला मान देऊन रस्ता तो सुरू केलेला आहे. परंतु प्रॉब्लेम असा आहे की बी बी एम करत असताना खाली डांबर टाकावं लागतं आणि डांबरावरती खडी टाकावी लागते, तेव्हा तो आणि त्यावर रस्ता प्रेसिंग करावा लागतो, तेव्हा रस्ता चिपकला जातो. परंतु या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं खाली डांबर नसताना डांबर नाही आहे आणि डायरेक्ट खडी या ठिकाणी टाकण्याचं काम चालू आहे आणि ठेकेदार लोकांकडे यांच्या मनमानीने ठेकेदार काम करत आहे आणि इथले अधिकारी टक्केवारी घेऊन घरात शांत झोपलेले आहेत. परंतु यांचा कुठल्याही द- ठेकेदारावर दबाव नाही आहे, कारण अधिकारी लोकांना टक्केवारी चांगल्या प्रकारे मिळालेली असते. त्यामुळे या अधिकारी लोक या ठेकेदाराकडे कुठले लक्ष देत नाही आणि परिणामी त्रास आम्हाला भोगावा लागतो की हा रस्ता टिकणार नाही, कारण खाली डांबरच नाही आहे, ते खडी पकड करू शकत नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की लवकरात लवकर हे बोगस काम बंद करावं, अन्यथा या ठिकाणी आत्ता एवढ्यामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामास ठेकेदार आणि पी डब्ल्यू डीचे अधिकारी हे जबाबदार असतील. या ठिकाणी रावेर तालुका हायवे कृती समितीचे अध्यक्ष आदरणीय योगेश भाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली फार मोठं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येणार आहे.
हो, पा- मी द्या खाली डांबर मारलं. हे चिटकून द्या खाली. नाही तर ते काय करते आता ते वरून ते टाकून देते ना हे.